नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. प्रियाने अश्विनच्या डोक्यामध्ये नको ते भरवलेलं असतं. म्हणजे प्रियाने अश्विनच्या डोक्यात असं भरवलेलं असतं की तूही सुभेदार कुटुंबाचा एक भाग आहेस, तूही सुभेदार कुटुंबाचा मुलगा आहेस आणि वाटण्या हिस्से हे तर व्हायलाच हवे आणि तुझा वाटा तुला मिळायलाच हवा. जेव्हा असं प्रिया नको ते अश्विनच्या डोक्यात भरवते तेव्हाच अश्विन सुभेदारांच्या घरी बोलायला आलेला असतो. बोलायला म्हणण्यापेक्षा तो भांडणं करण्यासाठी तिथे आलेला असतो आणि अश्विन स्पष्टपणे अर्जुनला आणि प्रतापला सांगून टाकतो की मी सुद्धा या घरचा मुलगा आहे, त्याच्यामुळे जेवढा या घराच्या प्रॉपर्टीवरती अर्जुनचा हिस्सा आहे ना तेवढाच माझाही हिस्सा आहे आणि या घराच्या वाटण्या व्हायलाच हव्या, मला माझा हिस्सा मिळायलाच हवा. आता हे सगळं ऐकल्यानंतर तर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अर्जुन अश्विनला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र अश्विनच्या डोक्यावरती प्रियाने राज्य केलेलं असतं, त्याच्यामुळे अश्विनच्या डोक्यात या सर्व गोष्टी घुसणं म्हणजे इम्पॉसिबल. जेव्हा अर्जुन अश्विनला सांगत असतो की अश्विन हे बघ, असं काहीही करू नको, आम्हाला माहिती की हे सगळं या प्रियाने तुझ्या डोक्यात भरवलं आहे. पण मात्र अश्विन इथे सरळ सरळ बोलून टाकतो की तन्वीला प्रॉपर्टीचा या सर्व गोष्टीचा मोह नाहीच आहे आणि मुळात तिने मला या गोष्टीची जाणीव करून दिली आहे की मी या घरचा एक मुलगाच आहे आणि या घरावरती माझासुद्धा तेवढाच हक्क आहे. तुम्ही आम्हाला एकतर मानाने घरी परत घ्या किंवा मग माझा हिस्सा मला देऊन टाका. आता असं ऐकल्यानंतर तर अर्जुन खूप चिडतो. प्रतापचे सुद्धा डोकं बंद झालेलं असतं की नेमकं करावं तरी काय. आणि प्रिया तर कोपऱ्यात उभं राहून ती सगळी गंमत पाहत असते. प्रिया असं दाखवत असते की जणू काही ती अश्विनला सावरण्याचा प्रयत्न करते, अश्विनला सांगण्याचा प्रयत्न करते की हे बघ अश्विन, ऐक तू माझं, हे आपल्याला इथे घरात परत तर घेणार नाहीच आहेत, तू उगाच काहीही बोलून भांडणं करू नकोस. प्रिया असं बोलत असते की जणू काही ती खूप सभ्य आहे आणि तिला घरामध्ये वादावाद झालेली नको आहे, पण मात्र प्रियाच या सर्व गोष्टीची करती धरती असते. पुढे मग त्याच्यानंतर अश्विनने त्याच्या वकिलाला प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन बोलवलेले असतात. त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती अर्धा अर्धा हिस्सा असतो आणि अश्विनच्या वाट्याचा जो हिस्सा असतो त्या प्रॉपर्टीचे पेपर्स अश्विन प्रतापच्या समोर धरतो आणि प्रतापला सरळ सरळ सांगून टाकतो की मिस्टर प्रताप सुभेदार, तुम्हाला जर या घराचे तुकडे पडलेले नको जर असतील तर आम्हाला घरामध्ये मानाने परत घ्या, नाहीतर या पेपर्सवरती सह्या करा, म्हणजेच की माझा माझा हिस्सा मला येऊन जाईल आणि आपले सगळ्यांचे रस्ते हे वेगळे होऊन जातील आणि ते सुद्धा कायमचे. हे सगळं जे काही अश्विन बोलतोय ते अश्विन नाही तर प्रिया अश्विनच्या तोंडून बोलते, कारण या सर्व नको त्या गोष्टी प्रियानेच अश्विनच्या डोक्यामध्ये भरवलेल्या असतात. अर्जुनला तर अश्विनचा एवढा भयंकर राग आलेला असतो की अर्जुन अश्विनला मारायला धावत असतो. सायली अर्जुनला सावरण्याचा प्रयत्न करत असते. अस्मिता, कल्पना, प्रताप या सर्व गोष्टीमुळे त्यांना देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो.
प्रिया आणि अश्विन दोघेही तिकडनं निघून जातात. पण मात्र प्रताप, अर्जुन यांच्या सर्वांसमोर असा प्रश्न पडलेला असतो की नेमकं आता करावं तरी काय? त्यांना या घराचे तुकडे पडलेले नको असतात आणि अश्विन प्रियाला घेऊन घरामध्ये येणार हे सुद्धा त्यांना नको असतं. कारण प्रिया जर सुभेदारांच्या घरामध्ये आली तर सुभेदारांच्या घराचं हे वाटोळं निश्चितच. पण मात्र नेमकं आता अर्जुन आणि प्रताप काय करणार? अश्विनच्या या निर्णयावरती प्रताप पेपर्सवरती सह्या करणार की अश्विनला मानाने घरी परत घेणार? अश्विनचा हिस्सा जर त्याला त्याला मिळाला तर प्रियाचा प्लॅन सक्सेसफुल होणार. कारण प्रियाला हेच तर हवं असतं की सर्व घरावरती तिचंच राज्य चालणार, प्रिया तिची तिची मनमानी करणार. पुढे नेमकं आता काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.